ऑटो विंग सर्व्हिस सेंटरचा मालक राज स्वामी इंडियन नॅशनल स्प्रिंट चॅम्पियनशिप स्पर्धेत प्रथम क्रमांकाचा मानकरी. मोटरस्पोर्ट INC आयोजित FMSCI Indian National Rally Sprint Championship या स्पर्धेची अंतिम फेरी गोवा येथे 16 आणि 17 डिसेंबरला आयोजित केली होती. या राष्ट्रीय रॅली चॅम्पियन स्पर्धेमध्ये ग्रुप बी 261 अप टू 400 CC या क्लासमध्ये पेनमधील ऑटो विंग सर्व्हिस सेंटरचा मालक राज स्वामी यांनी भाग घेतला असून ते प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले आहे. ही स्पर्धा जिंकल्यामुळे राज यांना लवकरच FMSCI Indian National Rally Sprint Championship 2023चा राष्ट्रीय पुरस्कार देण्यात येणार आहे. किरण बांधणकर, Sanwad Marathi Live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.